मित्रांनो नमस्कार, मी Sushant Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, यावर्षी मे महिन्यामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र असणाऱ्या चार धामपैकी एक असणाऱ्या श्री केदारनाथ धामची यात्रा करण्याचा योग मला जुळून आला. तर आजच्या या एपिसोडमध्ये माझ्या या सर्व प्रवासाचा अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मी प्रवासामध्ये कोणती साधनं वापरली, माझी राहण्याची व्यवस्था काय होती, गव्हर्नमेंटच्या रजिस्ट्रेशनचा पार्ट कोणता होता, या सर्वांची डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तुम्ही एकदा व्हिडिओ नीट पाहून झाल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात जर कधी केदारनाथ यात्रेचं प्लॅनिंग करायचं असेल तर तुम्हाला या गोष्टीची नक्की मदत होईल. तर चला मग प्रवासाला आपल्या सुरुवात करूया. Good morning. Finally केदारनाथसाठीचा ट्रेक सुरू केलेला आहे. मागं आपण बघताय केदारनाथ ट्रेक, इथून सोळा किलोमीटर आपल्याला पायी जायचं आहे. त्या ह्याच्या अगोदर येण्याची प्रोसेस तुम्हाला मी सांगतो. मी काल रात्री सात वाजता सोनप्रयागमध्ये पोहोचलो. तुम्हाला कुठूनही जरी यायचं असेल तर सोनप्रयागमध्ये यावं लागतं. सोनप्रयागमध्ये आल्यानंतर आपला एक स्टे होतो आणि सोनप्रयागमध्ये बायोमेट्रिक रजिस्ट्रेशन हे चेक केलं जातं. ते चेक करून पुढं ट्रेकिंगसाठी तुम्हाला अलाउड केलं जातं. सोनप्रयागमधून बोलेरो गाडी मिळते, जी आपल्याला गौरीकुंडपर्यंत सोडते. बोरले बोलेरो गाडीसाठी पन्नास रुपये चार्ज आकारला जातो. गौरीकुंडमधून तुम्हाला जर घोडा किंवा खच्चर करायचा असेल तर साडे पंचवीसशे रुपये रेट आहे. तुम्ही हा रेटमध्ये बार्गेनिंगसुद्धा करू शकता आणि बार्गेनिंग करूनच त्यांच्याकडून तुम्ही घोडा किंवा खच्चर तुम्ही ठरवून घ्या. त्यानंतर या अशा प्रकारचे पिट्टू ज्याला म्हणतात, हे पिट्टू पण अवेलेबल आहेत. तर हे लहान मुलांना त्यांच्या वजनाच्या हिशोबानं किंवा वयस्कर लोकांना त्यांच्या वजनाच्या हिशोबानं वरती घेऊन जातात. त्याचा वेगवेगळा रेट आहे, ते तुम्ही त्यांना विचारून त्यांच्याशी बार्गेनिंग करून तुम्ही त्यांच्याशी ठरवू शकता. हा पिट्टूचा रेट चार्ट आहे, हा तुम्ही बघू शकता इथं कुठून ते कुठंपर्यंत अंतर किती असणार आहे आणि वजनाच्या हिशोबानं किती रुपये चार्ज आकारला जाईल हे सगळं यामध्ये सांगितलेलं आहे. लाठी कितने के भैया? ओके. हे अशा प्रकारच्या जर लाठ्यासुद्धा आपल्याला वरती जायला आधारासाठी मिळू शकतात. ही आहे ती पन्नास रुपयाला मिळते आणि ही आहे ती चाळीस रुपयाला मिळते.
ही सर्व लाईन पायी ट्रेकसाठीची लागलेली आहे इकडनं. आणि इथून खाली हा जो पायी मार्ग दिसतो, ह्या पायऱ्यांचा जो मार्ग आहे तो गौरीकुंडकडे जातो. तर गौरीकुंडचं दर्शन घेऊन तुम्ही पुढे जाऊ शकता. आत्ता गौरीकुंडच्या इथं पोहोचलोय आपण. अशा प्रकारे इथं थोडा घाट तयार केलेला आहे. तर फायनली मग चाललेलं आहे आता केदारनाथसाठी. एक मिनिट तुम्हाला मी लाईनचा व्ह्यू दाखवतो. खूप जास्त गर्दी आहे. हे घोडे आहेत खाली थांबलेले आहेत सगळे. आणि ही वरती भाविकांची लाईन, हा असा मार्ग, पायी मार्ग. तर आज खूप आनंद झाला आहे. फायनली मी केदारनाथच्या ट्रेकला चाललो आहे. आनंद म्हणजे आता अक्षरशः माझ्याकडं असं तुम्ही समजू शकता की माझ्याकडे शब्द कमी आहेत, कारण गेले पाच ते सात महिने मी ह्या गोष्टीची प्लॅनिंग करत होतो. खूप सारे व्हिडिओज, खूप सारे रील्स, त्याच्यामुळे ह्या ट्रेकविषयीची उत्सुकता इतकी प्रचंड वाढलेली होती की मन असं आतून सांगत होते की काय नाही, हा ट्रेक आपल्याला करायचा आहे. तर फायनली त्यासाठी आता चाललो आहे मी. ह्या यात्रेविषयीचा एक माझा एक एक्सपिरियन्स तुम्हाला एक सांगतो. आता मी आज जी यात्रा जी करायला आलो आहे, तर आज तारीख आहे अठ्ठावीस मे, अठ्ठावीस मे दोन हजार बावीस. तर हा यात्रेचा पीक सीझन आहे. आणि आता तुम्हाला माहितीच आहे की कोविडची रिस्ट्रिक्शन गेले दोन दोन तीन वर्ष चालू आहेत, त्यामुळे यात्रा इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात भरली भरली गेली नव्हती गेले तीन वर्ष झालं. पण आत्ता जसं की सगळी बंधनं उठवलेली आहेत, त्यामुळं खूप जास्त प्रमाणात गर्दी आहे यात्रेला. खूप खूप म्हणजे खूप भाविक इथं आलेले आहेत. अक्षरशः सोनप्रयागपासून ते गौरीकुंडपर्यंत येण्यापर्यंत अक्षरशः लोक एक रात्री एक वाजल्यापासून लाईनला उभे आहेत. सगळीकडे जाम आहे, सगळीकडे जाम आहे, वाहनांचं जाम आहे, लोक खूप मोठ्या संख्येनं आलेले आहेत. भाविकांची गैरसोय पण इथं खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळं मी तुम्हाला असं सजेस्ट करेन की हा जो पीक सीझन आहे यात्रेचा, म्हणजे अक्षय तृतीयेनंतर यात्रा सुरू होते, तर त्यानंतरचा हा जो पाऊस सुरू होण्यापर्यंतचा जो यात्रेचा पिरियड आहे तो तुम्ही अवॉइड करा शक्यतो. आणि दुसऱ्या टप्प्यातली जी काही यात्रा सुरू होते पावसाळ्यानंतर, सप्टेंबर ऑक्टोबरनंतर, तर तुम्ही त्या यात्रेला प्रेफर केला तर बरं होईल. म्हणजे कम्पॅरेटिव्हली ह्या पीक सीझनपेक्षा त्यावेळी गर्दी कमी मिळेल, कुठे गैरसोय होणार नाही. तर ही एक जरा महत्त्वाची गोष्ट तुम्ही नोट करून ठेवा. उंच पहाड, खाली मंदाकिनी नदी वाहते, घोडा डेड झालेला आहे. यात्रेला सुरुवात केल्यानंतर सुरुवातीची जी चढाई आहे एकदम स्टीप आहे, एकदम स्टीप आहे अशी. मध्ये मध्ये असं फ्लॅट पण आहे, पण सुरुवातीला जरा टप्पा स्टीप आहे एकदम. आणि त्यात काय झालेलं आहे, घोड्यांची ये जा खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्यांचा मैला पडून चिखल झालेला आहे खूप, आणि त्यावरून पाय घसरत आहे. तर आता टोटली साडेपाच किलोमीटरचा ट्रेक आपला कंप्लीट झालेला आहे. इथे एक डायरेक्शन बोर्ड आहे, त्याच्यावरती केदारनाथ, छोटी लिंचोली, बेस कॅम्प आणि भीमबली. केदारनाथ आहे ते साडे दहा किलोमीटर इथून आहे, छोटी लिंचोली साडेतीन किलोमीटर, बेस कॅम्प नऊ किलोमीटर आणि भीमबली आहे ते अर्धा किलोमीटर आहे इथून. आता एक लंच ब्रेक घेतला आहे आणि लंचमध्ये पराठा आणि लिंबू आणि आंब्याचं लोणचं आहे.
तर आता आपण बघू शकताय समोर नदी वाहते आहे. नदीचा प्रवाह खूपच जोरात आहे इथं, अतिशय वेगात इथनं वाहते नदी. आणि हे ब्रिज क्रॉस करून पुढं अशी व्हॅलीमध्ये एंटर करते, अशी व्हॅलीमध्ये एंटर करते नदी. खूप जास्त प्रवाह आहे इथला. म्हणजे समोर व्हॅलीचं सुंदर दृश्य, मनमोहक असा नजारा. हे हे बघण्यासाठी, हे अनुभवण्यासाठीच लोक केदारनाथला येण्यासाठी इतकी वेडे झालेले असतात. आत्ता मित्रांनो खरा कसं लागणार आहे, कारण की आत्ता एकदम खड्या चढाईचा आता पोर्शन सुरू झालेला आहे. अतिशय खडी चढाई आहे. तुम्हाला मी एक मिनिट वरती जाऊन दाखवतो तुम्हाला. वरतीपर्यंत लाईन चाललेली आहे, एकदम स्टीप आहे आता. तिथून निघालो होतो आपण, हा मार्ग आहे, असं करून इथून खाली आलो, हा ब्रिज क्रॉस करून असं पुढं आलो आपण पुन्हा. तर आत्तापर्यंत टोटल दहा किलोमीटरचा टप्पा पार केलेला आहे. मागे जे तुम्हाला डायरेक्शन बोर्ड दिसतात तिथं अंतर दिलेलं आहे आता. तर तुम्हाला मी एक एक मिनिट दाखवतो. तर आता इथून केदारनाथ आहे सहा किलोमीटर, बेस कॅम्प आहे साडेचार किलोमीटर, छानी कॅम्प आहे दोन किलोमीटर, बडी लिंचोली एक किलोमीटर आहे. तर फक्त सहा किलोमीटरचं अंतर राहिलेलं आहे आता फक्त आपलं. सडनली वातावरण चेंज झालेलं आहे. तर काही वेळापूर्वी वातावरण एकदम क्लिअर होतं, थोड्या वेळापूर्वी ऊन पण पडलं होतं, पण आता काही अचानक वातावरण चेंज झालेलं आहे आणि पूर्ण फॉग झालेलं आहे सगळीकडे. तुम्ही आता बघू शकता सगळीकडे.
मी पण मी पण तुम्हाला क्लिअर दिसतोय की नाही मला माहीत नाही. पूर्ण पूर्ण फॉग झाला आहे सगळं. आणि केदारनाथच्या वातावरणाची खासियतच ही आहे की इथं अचानक वातावरण बदलतं, म्हणजे काही सेकंदात ऊन, पाऊस, फॉग असा सगळा खेळ चालू असतो इथं. आता सध्या फॉग झालेला आहे. थोड्या वेळापूर्वी फॉग आणि आत्ता पावसाला सुरुवात झालेली आहे. थोड्या वेळापूर्वी जास्त होता पाऊस, आता थोडंसं प्रमाण कमी झालं आहे, त्यामुळे मी परत ट्रेकला सुरुवात केलेली आहे. आणि इथं मी समोर माझ्या बघतोय की एक मोठा ग्लेशियर आहे आणि समोर सुंदर अशी व्हॅली आहे. पूर्ण ढग उतरलेले आहेत पहाडांवरती. फायनली आपली बाबा केदारनाथच्या दर्शनाची इच्छा, मनोकामना पूर्ण झालेली आहे आणि एका वेगळ्याच आत्मिक शांतीचा अनुभव मी आता घेतोय. माझ्या मागे ही जी शिळा दिसते ही तीच शिळा आहे की दोन हजार तेरामध्ये जो महाप्रलय आला होता त्या प्रलयाच्या वेळेला जो मोठा फ्लो वर वरून पाण्याचा खाली आला, त्या पाण्याला दोन पार्टमध्ये या शिळेनं डिवाईड केलं आणि त्याच्यामुळं मंदिराचं रक्षण झालं. पूर्ण पाण्याच्या फ्लोला दोन पार्टमध्ये डिवाईड केलं या शिळेनं आणि त्याच्यामुळं पाण्याचा जो मोठ्या प्रमाणात फोर्स होता आणि जो मर मंदिरावरती आदळणार होता त्यापासून मंदिराचं रक्षण ह्या शिळेने केलं. त्यामुळं भगवान शंकराची ही एक अद्भुत लीला आपल्याला म्हणता येईल. काही ठिकाण असे असतात मित्रांनो जिथं माणसाचा राग, लोभ, मोह, माया, मत्सर, त्याच्या डोक्यातील विचारांचा गुंता, त्याच्या डोक्यातील निगेटिव्हिटी या सर्वांची एक मर्यादा रेषा आपल्याला दिसून येते. ही फक्त ठिकाण नसतात तर ती असतात ऊर्जा केंद्र, जी आपल्या निराशेने ग्रासलेल्या मनाला सातत्यानं खुणावत असतात की उठ, तुला अजून उंच झेपवायचं आहे, संपूर्ण आकाश तुझा आहे. तर केदारनाथ धाम हे त्यापैकीच एक ऊर्जा केंद्र आहे. तर या श्री केदारबाबांची ऊर्जा घेऊन आजचा हा एपिसोड मी इथेच संपवतोय.
हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे एकदा नक्की कमेंट करून सांगा. एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सोबत जी बेल आयकॉनची घंटी दिलेली आहे ती पण प्रेस करा, म्हणजे इथून पुढे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. धन्यवाद.